शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं. आणि मित्रांनो, आज मी आले आपल्या टेंभुर्णीच्या बाजारामध्ये मित्रांनो. आणि या ठिकाणी मित्रांनो आज बैलपोळ्याचा बाजार भरला आहे मित्रांनो. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सर्व साहित्य तुम्ही बघू शकता इकडे. हे बघा लावून झालं आणि याची काय काय रेट आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्ही आपल्या चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी नवीन नवीन व्हिडिओ आणत असतो मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूया, बघूयात काय काय. हे बघा मार्केट फुल भरलेलं आहे आज. मला सांगा बैलपोळ्याचे यावर्षी रेट वाढलेले का कसे आहेत, काय भाव आहेत?
मध्यम गती म्हणजे ना वाढले ना कमी झाले.
तर कशी रेट लावले मग ते सांगा.
खुड्डोर घेतले तर दीडशे रुपये जोडी आहे. एसन घेतली तर पन्नास रुपये जोडी आहे. एशियन पेंटचा डब्बा गेठा गेठा घेतला तर एकशे वीस रुपये जोडी आहे. मोरकी दीडशे रुपये जोडी आहे. त्याच्यानंतर एसन घेतली तर पन्नास रुपये जोडी आहे. घुंगराचं कधी हे घेतलं तर हे पाच घुंगराचं घेतलं तर दोनशे रुपये जोडी आहे. दहा घुंगराचं घेतलं तर तीनशे रुपये जोडी आहे. हे हे म्हशीच्या घंटाळू घेतलं तर पन्नास रुपयाला आहे. कलरची पुडी दहा रुपयाला आहे. त्याच्यानंतर गोंडे घेतले तर दोनशे रुपयाला जोडी आहे. ते दीडशे रुपयाला जोडी आहे. हे मामानं हा घेतलं हे दीडशे रुपये जोडी आहे.
बरं, प्रतिसाद कसं आहे यावर्षी शेतकऱ्यांचा?
प्रतिसाद म्हणजे आता बैल कमी झाल्यामुळं जरा तर धीमी गती आहे.
अं, तर यावर्षी नारळाची काय रेट आहे?
या वर्षी नारळाचे भाव बघा वाढलेले. मागच्या वर्षी आम्ही नारळ आहे ना शंभर रुपयाला पाच सहा दिले होते. आता यावेळेस नारळाचे खूप भाव वाढलेले. खोबरं बी चारशे रुपये किलोच्या जवळपास झालेलं आहे. या वर्षीचा पोळा जरी पावसानं मेहरबानी केली तरी पण भाव खूप वाढलेले आहे. गिऱ्हाईक नारळ घ्यायला भिऊ राहिला. त्यावेळेस आम्ही तीस रुपयाला एक नारळ देऊ राहिलो, तीस रुपयाला एक. तुम्हाला किती पाहिजे?
बरं, आणि अं, तेलाचे रेट कसे आहेत? तेल काय आहे?
तेलाचे रेट सध्या जेमतेम आहे. सोयाबीन थोडं वाढलेलं आहे, त्यामुळे तेलाचं एक दोन रुपयाची तेजी आहे. एकशे तीस एकशे पस्तीस चालू आहे तेलाचे भाव.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा, तर कसे कसे रेट लावलेले?
केशनी सत्तर रुपये जोडी लावले भाऊ. केशनी सत्तर रुपये जोडी. आणि बैल पैंजण जे आहे दोनशे रुपयाचे चार आहे, दोन बैलाचे. गोंडे लावले साडेतीनशे रुपये जोडी. गोंडे साडेतीनशे रुपये जोडी. या बैल पैंजण एकशे वीस रुपये जोडी. नातनी पन्नास रुपये जोडी. मोरक्या एकशे चाळीस रुपये जोडी. गळ्यातले सर एकशे वीस रुपये जोडी. दीडशे रुपये जोडी. एकशे वीस रुपये जोडी. साडेतीनशे रुपये जोडी. साडेतीनशे रुपये जोडी. पंधरा दीडशे रुपये जोडी मोगरा हार. घुंगरू मोरखी साडेतीनशे रुपये जोडी. आरसा मोरखी दीडशे रुपये जोडी.
एकशे वीस रुपये जोडी. बैलगोंडा साडेतीनशे, अडीचशे रुपये जोडी, दोनशे वीस रुपये जोडी. तिरंगा पट्टा एकशे वीस रुपये जोडी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा आमचा टेंभुर्णीचा बाजार भरला मित्रांनो. बाजार खूप मोठा आहे. आणखी समोर इकडे चला, समोरून बघू आपण की बाजार कसा भरलेला आहे. तर चला माझ्यासोबत समाधान होईल जे की तुम्हाला मित्रांनो माहितच आहे, आपल्या व्हिडिओमध्ये फेमस झालेली सध्या सरपंच ना. हा
घुंगर का
हा, काय रेट आहे घुंगराचे?
पंधरा रुपये, पंधरा एक नग, पितळाचं आहे ओरिजिनल.
काय भाव दिले? हा,
एक हा यातले एक एक घुंगरू पंधरा रुपयाचे आहे.
हा पूर्ण हा किलो नाही येत, किलो नाही येत, नाही नागाने भेटन ते.
एक घुंगरू तो किलो काय पडे आपल्याला? किलो नाही येते, जागेवर भेटते का?
समोर समोर आणखी काय काय आहे आपल्याकडे?
आणि हे ही घंटी केवढं दिली?
साडेसातशे रुपये जोडी, जोडी रावेर घंटी ते.
साडेसातशे रुपये जोडी. बर, हे हे डब्बे
डब्बे चाळीस रुपयाला आहे, तीसला आहे,
हे चाळीसला तीसला एक का जोडी?
तीसला. हा जोडी साठ रुपयाला.
साठ रुपये जोडी. हे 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 काय जास्त बना
आणखी आपल्याकडे
बैलाचे पैसे नाही ते पायात घालायचे, शंभर रुपये जोडी,
असं का? शंभर रुपये जोडी. बरं, ते बारके अ भाऊ, ते पाव द्या इकडे, ते पाव द्या इकडे.
मी ते पण ना ते पाहिले जाऊ. हा, याचे काय रेट आहे?
तीनशे रुपये जोडी.
हे तीनशे रुपये जोडी दिली का?
हा.
कपिला पेंट
कपिला पेंट अडीचशे रुपये. हे घागड मारा पंचवीसशे रुपये. हे एशियन पेंट पन्नास ग्राम चाळीस रुपये. हे संभाजी महाराज एकशे वीस रुपये.
सिक्के आहे ना याच्यामध्ये?
सिक्का सिक्का.
बर, हे पण सर्व सिक्के आहे. याचे काय ना की सिक्क्याचे काय रेट आहे भैया?
दीडशे रुपये जोडी आहे. हे अ, पितळचे साखळे आहे, हे बाराशे रुपये किलो आहे. हे जे आहे तर पैजन आहे, बकरीचे पैजन, हे साठ रुपये जोडी आहे. हे जे आहे घागरमाळा आहे, चार हजार वाली, तीन हजार वाली, पंचवीसशे वाली, जशी लागली तशी आहे. खोड्डोर आहे एकशे वीस रुपये जोडी, मोरखे आहे शंभर रुपये जोडी. आणखीन झुला आहे मोठे मोठे, जे आहे तर साडेचार हजार रुपये, चार हजार रुपये, तीन हजार रुपये, पंचवीसशे रुपये. हा झुला आहे ना, त्याच्यात कमीवाली बी आहे, इकडे अठराशे रुपयेवाली आहे. ते शिवाजी महाराजची आहे, पुन्हा पस्तीसशेवाली आहे. हे इकडे पंचेचाळीसशेवाली आहे. गोंड्याचा जोड आहे, ते पुढं गोंड्याचा जोड आहे साडेतीनशे रुपये, चारशे रुपये. त्याच्यात कमीवाला लागला तर इकडे हे हा हे अडीचशे रुपये. हे माळ आहे शंभर रुपये जोडीची. पुन्हा तिकडे मोरखे अजून रंगीत, ते एकशे वीस रुपये जोडीचे. घुंगराचे माळ आहे ते अडीचशे रुपये जोडीचे. पुढं हे इकडे दोऱ्या आहे सगळ्या किलून आहे.
हे एकशे वीस पासून तर चारशे लघु दोरी आहे. आणि हे पितळचं सामान आहे पूर्ण सगळं आहे. भोरकडे आहे, कड्या आहे, बंदा साज आहे बैलाचा. हा, हे चारशे वाले बैलातले जे आहे तर शिंगात राहते. हा, काय म्हणते हो त्याला? हा, सिंगाडे सिंगाडे. हे दुसरे एकशे वीस रुपये जोडीचे आहे मग. हा, सगळं सामान आहे आमचा. संसार भांडी भंडार आहे जाफराबादचा.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं घेण्यासाठी.
हा, आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे बहात्तर शहात्तर चौदा अकरा अठ्ठेचाळीस. संसार भांडी भंडार, जाफराबाद.
हम्म. गोंड्याचे घेतले से गोंडा आहे, म- मोठा आहे, छोटा आहे, परत त्याच्यापेक्षा तिकडे छोटा आहे. दोनशे रुपयापासून तर सहाशे रुपयापर्यंत गोंडा आहे. हे ती मोरकी बघा, ती सा- तीनशे रुपये, ते घेतले दोनशे रुपयाला. अजून ते अडीचशे रुपयाचा तिरंगा घेतला तर साडेतीनशे. ते ती मोरकी हवा आहे. याची पाळीची ऑफर होती पंधरा ऑगस्ट निमित्त तिरंग्यासाठी, चा- चारशे रुपयात होता हा फक्त, सहाशे रुपयाचा चारशे रुपयात. हा, हे बाकीचे घेतले ते हे म- एक कलरचे घेतले ते श- शंभर रुपयाला जोडी. हे त्यातून एक दीडशे रुपयावाले क्वालिटीवर मालाचं कोणता ते दीडशे रुपयाला.
रुपये जोडी आहे. हे चाळीस रुपये जोडी. हा, हे मातीचे बैल तीस रुपयाचे पाच आहे.
हे तुम्ही स्वतः बनवलेले का?
हा, स्वतः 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 कारागिरी मी. सावंगी, जाफराबाद तालुका.
पूर्ण भेटन, पूर्ण भेटन.
कसे रे, काय रेट आहे?
हे दहा रुपयाचा, वीस रुपयाचा आपले घेतल्यावर राहता. बैला दोन असले तो वीसचा घेता, बैला एक असला तर दहाचा घेता. अं, हे कलर पाण्यातला आहे, हे कलर पाण्यातला आहे, हे गेरू आहे, हे काव आहे.
हाराचे काय भाव आहे?
हार हे वीस रुपयाचे दोन आहे, हे चाळीसचे दोन आहे. हे कुकू आहे, हे हे फुगे, हे फुग्याचा वीसचा आहे आणि मोठा आहे त्याच्यामध्ये चाळीस रुपयाचा आहे. हे दहा रुपयाला एक आहे, दहाचा एक आहे, शिंगल लावायचा आहे असा.
मित्रांनो, खूप मोठा बाजार आहे. आपण आणखीन समोर पाहूयात. खूप बाजार भरलेला मोठा. हा, तर इथं घोड्याच्या माळा आहेत, तर काय कसे कसे भाव आहे दादा?
हा दादा, हे सातशे रुपयापर्यंत भेटेल आपल्याला आणि हा बाराशे रुपयापर्यंत जम्बोमध्ये आहे. जम्बो कवडी टोसर. आणि हा चार पदरी गट हा आपल्याकडं, हा आपल्याला बाराशे रुपयापर्यंत मिळेल. आणि आपण पूर्ण माल हा घरी तयार केलेला आहे. या संपूर्ण हा माल आम्ही हाताने बनवतो. हे का रेशममध्ये आहे, सुतीमध्ये आपल्याकडे येसनी आहे.
आणि हा बाशिंगचा जोड आहे आपल्याकडं पहा तीन हजार रुपयापर्यंत ब- मिळेल. हा कवडी बाशिंगचा जोड आहे. आणि हे घागरमाळ्या आम्ही खू स्वतः घरी आ, बनवलेला आहे. हे अठ्ठावीसशे रुपये जोडीमध्ये भेटेन आपल्याला.
आणि मित्रांनो, खूप असा बाजार भरलेला आहे मित्रांनो. हे बघा, सगळ्यात मोठा बाजार आहे आपल्या जाफराबाद तालुक्यामध्ये. हे बघा, फुल म्हणजे आज शेतकरी देखील आलेले आहेत. आणि मित्रांनो, आज पाऊस देखील चालू आहेत आणि त्याचा थोडासा परिणाम झालेला आहे बाजारावरती, पण तरी हे बघा, आता गर्दी जमलेली इकडे. हे बघा, खरेदी विक्री चालू आहे सध्या इथे. अजून खूप समोर आहे. हे बघा, पुढं खूप दुकान त्या ठिकाणी बाजार भरलेला आहे. हा, तर दादा, काय भाव आहेत, कसे रेट आहे?
हे दहा रुपयाला खांदा माळा लागतोय.
आणि
हे दहा रुपयाला दोन, हे वीस रुपयाला दहा चौरे आहे ते.
वीस रुपये दहा.
हा, वीस रुपयाला दहा, वीस रुपयाला दहा.
अं, तर दादा, घागरमाळाचं काय रेट, काय भाव आहे सध्या?
हे घागरमाळ अडीच हजार रुपयात बसती. हा.
आणि तुम्ही स्वतःच बनवता आहे ना घरी?
हा, स्वतः बनवतो आम्ही.
अं, त्याच्या व्यतिरिक्त अजून काय काय तुमची झाली याचे काय?
आपलं हे सर आहे, मोरखी आहे, येसन आहे, हे कवडी आहे, गेटे बनवतात. हे लागले ते असे मोरखे आहे, हे. हा, हे घोंगडे मोठाले ते तरी समजा ते बाराशे रुपयात मोठाले बसते मोठाले. ते घेतलं ते किलोवर आहे, बाराशे रुपये किलो.
आणि
समया पण आहे, समया ते दोन हजार रुपये जोडी, अडीच हजार रुपये जोडी, तीन हजार रुपये जोडी, आपल्या घेण्यावर असतं ते.
तर अजून देखील पुढे आलो मित्रांनो आपण. खूप मोठा बा- बाजार आहे मित्रांनो हा. या ठिकाणी संपत नाही, खूप म्हणजे लांब लागलेली तरी पाऊस आहे आज. आणि बस इकडे चालू आहे आता हे. हे बघा. तर चला मित्रांनो, भेटूया लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये.
ऑफर आहे ना, चिवडा दोनशे रुपये किलो आहे, पण तुमच्याकरता वीस रुपये कमी.
बर, एकशे ऐंशी रुपये भेटेल का?
हा, चिवडा चोबी, लसूण चिवडा, एक बार खाएंगे तो बार बार दौड़ेंगे.
बर. बर, आणि बुंदीचे काय रेट आहे?
बुंदी बुंदी फक्त एकशे दहा होलसेल रेट.
बर, आणि पाण्यामध्ये उपसा चिवडा वगैरे त्याची काय रेट आहे?
उपा चिवडा दीडशे रुपयाला पाकिट, पन्नास रुपये पाव.
बर, आणि पेढा?
आलू चिवडा.
पेढा, हा पेढा.
हा, पेढा शंभर रुपये पावशेर, साठ रुपये, पन्नास. जाफराबादची कंपनी ती, जय गणेश फरसान.